चला.
अगं कुठे चला?
अगं मावशीबाईला आवाज दे, मावशीबाईला आवाज दे.
हा, अगं आता जात जातच घालते.
काय घालते ग?
अगं मावशीबाईच्या दारात पाय बोलतच होती ना.
अशी बोंबल ना मग. हा दे आवाज.
देऊ का?
हा.
आताच देऊ?
नाही ग, लगेच दे ना.
अगं चला गं बाई, चला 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 चला.
कुठं चला ग?
अगं आज दिवस बाजार.
गुरुवार मथुरीचा.
अगं तुला काही माहितीये का?
काय
अगं मावशी जोड कोणाला माहितीये?
मला माहिती.
कोणत्या काही राहती?
सहाव्या गल्लीला 162 पिंपळाचं झाड.
खोली नंबर दारा पुढं ग. त्याच्यावरती काय असतं का बाई?
हा राम लक्ष्मणचे फोटो.
त्याच्यावरती काय असतं? तुला नक्की माहितीये.
हा हा कसं?
जायचं मग, पण कसं जायचं? कोणा तुला बोलायचं नाही, कोणाकडे पाहून हसायचं नाही, मुकाट्याने जायचं.
नाही नाही, मुकाट्याने यायचं.
अगोदर मावशीला आवाज कोण देणार?
मी देणार ना, माझ्याकडे नीट लक्ष द्या.
दे बाई, तुझ्याकडे लक्ष दे. काय करते ग?
अगं मावशीबाईला पाहते ना.
मावशीवाला पाहते. अगं तू मावशीवाला नाही पाहते, तू तरी त्या टोपीवाल्या बाबाला पाहते.
मग
पाय
नाही बाई, मी नाही पाहते बाबाला.
त्या बाबाला पाहू राहिली तू.
तुला काय वाटतं त्या बाबाला लाईन मारते असं?
मग
अगं या इथं जेवढे आले ना तेवढे माझे सगळे भाऊ आहे, सगळे भाऊ आहे सगळे.
हा काय गा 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 गा. अगं त्यांना भाऊ सांगायचं बाई, त्यांना काय म्हणायचं?
मग काय
दाजी.
दाजी म्हणजे तुमच्या घरचे आहे का ते?
हा, अहो तुम्ही म्हणायचं तेव्हा त्यांना चांगलं वाटतं. भाऊ म्हणायला नाराज होऊन जाते लोक.
जाऊ दे बाई, देऊ का आवाज?
दे. अगं मावशी,
अगं बाई, हे काय मावशीबाईला आवाज देते? मावशीबाईला मी आवाज देते, हिचं ध्यान दे.
ही काय मावशी बाई आवाज येणार? आवाज आला पहिला नंबर तुझा.
असं माझा माझा
जेवणामध्ये पहिला नंबर, मारामार करामध्ये पहिला नंबर आणि झाडी करामध्ये पहिला नंबर का?
त्याच्यामध्ये नाहीये.
त्याच्यामध्ये कॅन्सर आहे का तू?
नाही, नवरा मारतो, नको बाबा.
नवरा मारतो का बाबा? दे बेटा आवाज दे मावशी.
आता देऊ?
हा नको आता नको देऊ, या लोकांना घरोघरी जाऊ दे ना.
देऊ का? मग मग देऊ का?
आणि एकटी कीर्तन करत बस ना बाई तू, अशी खलबडा कुठं बसली अशी एकटी.
नाही नाही, देते ना, असं देते. नाही देते.
दे आवाज.
अगं मावशी,
चला चला चला.
अगं मी देते का मावशीबाईला?
हो देते आवाज.
हा
अगं बेटा छोटी, ए पिंटी, मावशीला कशी आवाज देणार बेटा?
हा हा हम्म
अगं मावशी असा बी आवाज दे, असा बी आवाज दे, असा बी आवाज दे, तर तुझा ओळखून मावशीची बाहेर आलीच पाहिजे असा आवाज आहे बेटा.
हा देऊ का?
हो. काय करते बा?
अगं शक्ती हो.
आवाज शिकू राहिली? आवाज शिकते.
हा
अगं आवाज शिकून शिकून सारी खराब झाले ना हो तू, तरी आवाज शकते.
हा दे.
हा का?
अगे मावशी, काय वाजला ग, काय वाजला ग मावशी बायला?
अगं
तुम्ही आज काही खाल्लं का नाही बा?
नाही बाई, आज जेवणच नाही केलं.
जेवण नाही केलं होतं?
नाही.
अगं मावशीला आवाज द्यायला बाई, घरचं खावं लागतं.
नाही, आम्ही बाहेरचं खातो.
मी कुठं खाते हो?
आमच्याच खाती ना.
तुमच्या संग खाते का?
मग आम्ही ना सर्व कच्च्या कैऱ्या आहे.
असं आहे का? तुम्ही किती पण केलं कच्च्या कैऱ्या, माझा किती लांब आहे, मी थोडासा रस काढू आणि कोणाला बाजू?
हा. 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 या टोपीवाला बाबाला. अहो काय टोपीवाला बाबा.
बाबा तर चांगला खुश होऊ राहिला.
मग
बाबाला लय आनंद वाटू राहिला बाई, आंब्याचा रस भेटू राहिला बाबाला प्यायला.
मग
तुम्ही काय हो कच्च्या कैऱ्या, मग तुमच्या चिरी द्या ना एक त्या बाबाला खायला.
हा. का हो, चिरी खाता येईल का?
एक एक पोरीची चिरी काढून काढून द्या थोडीशी चूक खायला त्या बाबाला.
अहो कैरीची चिरी खाता येईल का?
आता त्या बाबाच्या तोंडामध्ये दात आहे का नाहीये?
जात नाही ना ग.
मग मस्त का तो करून असं पण बसला तो बाबा वा.
ए मावशीबाईला तू आवाज दे रे, बोलून घे. असा आवाज दे, असा आवाज दे, खालची मिठी दाबून धर, वरची मोकळी सोड.
कशी माशी कावा बोलणार?
अगं आवाजाची बोलणारच होती ना ग.
अगं मावशी मला असं बी आवाज देणार, असं बी आवाज देणार, असं बी आवाज देणार का मालेगावचे भेगेन माझा आवाजच घालून देणार.
भेंग्यात का भोंग्यात?
हा भेंग्या भेंग्या राहू दे भेंगा, नाही तर सांग या पिंक्याचा.
भोंग्यात का भेंग्यात? अशी बोंबलला मग. का पंडित पोंगा. हा
सरक बाजूला मावशीला आवाज मी देते.
दे आवाज.
मावशीला एकाच आवाज मध्ये बाहेर बोलावते मी. अगं मावशी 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 मावशी,
देंगे देंगे देंगे.
अगं गा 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 गा, ए गदडी, तू घोडी, तू माझ्या नवऱ्याची बायको काय?
तू गदडी, तू घोडी आणि तू माझी बायको ग.
ए सावट पटले, अगं तू बाई मी बाई, तुझी बायको कसं काय करते का मावशी?
अगं बाई, तू बाई मी बाई, आपलं बजेट कस काय पसंत?
कशाला ग मावशी लवकर भुकत जाय ना बा.
बोला चालाचा का?
मावशी आज दिवस बाजार ए मथुरेचा.
आओ, आज दिवस गुरुवार, बाजार मोतीराम भावना. हा मथुरेचा.
चला काना चला काना चला काना.
चला काना चहा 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 ना.
चहा तर काही आली नाही बाई,
नाही ना, मी बी आडी पडत होती, कोण होती काय माहिती चहा.
चहा आलीच नाही हो मावशी.
जाऊ तिकडे ती चहा.
मावशी दिवसाचे 12 वाजले, घरात बसून तू काय करत होती का मावशी?
आओ हो ना. अगं बाई काय सांगू तुला, रात्री माझी आणि माझ्या नवऱ्याची भांडणं चालू झाली.
अगं बया बया बया.
ते काय झालं, रात्री मी मोबाईल चार्जिंगला लावला आणि सकाळी सकाळी त्याच्यावर मेसेज पडला, बॅटरी फुल.
हा कोणतं का? बॅटरी फुल.
हा, माझ्या नवऱ्याला वाटलं ब्युटीफुल.
अगं
त्याला वाटलं का कुणी मेसेज पाठवला का काय माहिती.
असं का?
जो बाई कुमचड मरे त्यांनी, जो कुमचड हा लय मारलं लय मारलं.
हा लय मारलं असं.
आणि मग सकाळी सकाळी त्याचं उठलं, डोकं उठलं ना सकाळी सकाळी त्याचं.
काय
मग आज मग ते आता ते उठलेलं दाबून द्यायला नको का?
काय वा माशी लवकर बोलत आहे ना.
डोकं का जाऊ ते म्हातार तिकडे आले का सगळे हिरी धारी धुरी धबडी पार्वता नर्मदा बदबदा.
ए भटपटाच्या तोंडाचे. अगं मावशी सगळ्या गवळणी आल्या बाई तुझ्याकडं, सगळ्या गवळणी तयार करून आले बाई.
हा हा ना, हा हा असं का?
एक एक गवळणीला माल विचार. हा माल विचार ना.
काय विचारू? हा माल विचारते.
दही दूध तोल लोणी शिंगार विचार.
हा हा शिंगार विचारते.
शिंगार काय काय विचारशील तुला पडत ते शिंगार विचार.
काय विचारू? नेसलं काय टोचलं काय तेच ना. हा नेसलं काय टोचलं काय खोसलं काय ते सगळं विचारते.
कशाला खोसं लावते का?
नाकात काय खोसलं ते विचारते ना का?
अगं नाका टाकली फुली, कानात आयरी, आपली पोरगीला विचार बाई.
हा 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 मला विचारू दे माल.
आणि माल सुद्धा विचार, माल विसरू नको बरं.
हा चालेल विचारते एकीला.
हा
चले माल आपलं पोरींनो.
नमस्कार मावशीबाई, मी एकाने घेतली टॅक्सी, मी घातली मॅक्सी, दिसायला एकदम सेक्सी.
नमस्कार बाई, काय माल घेतला? इकायला घेतली टॅक्सी, मॅक्सी घातली. अरे ओ नो टॅक्सी दूध.
हा
<laughs> आणि शिंगार सांग काय ग?
शिंगार पाय पंजन, आता बांगड्या बांगड्या, ओढायला आली रात का साडीचं नाव रसगुल्ला.
काय पैंजण? हातात बांगड्या? हा बांगड्या. हा पोटात आली, डोळ्यात काजळ. काय ग साडीचं नाव? आ काय साडीचं नाव?
रसगुल्ला.
आपल्या साडीचं नाव
काय त्या साडीचं
एकच कुल्ला.
बाजाराला काय जाते साडीला?
कशी ग? वा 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 वा. चला पोरींनो.
नमस्कार मावशीबाई, मी आज विकायला घेतला खवा.
नमस्कार बाई, काय माल घेतला? हा विकायला घेतला खवा. माल आहे नवा, उघड खिडकी लागू दे हवा.
ऐ, कशाला ग?
खिडकी उघडल्याशिवाय मालाचा वास येणार नाही ना ग.
असं बोलत आहे ना मग.
खिडकी उघडावं लागते तेव्हा मालाचा वास येतो.
असं
हा मला तेच म्हणायचं. शिंगार सांग.
पायात पदर, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
पायच पैंजण, हातात बांगड्या, होटल आली, डोळ्यात काजळ.
माझ्या साडीचं नाव आता सांगू?
काय ग साडीचं नाव? नाही बाई, यांना उठून जाऊ दे, मग नंतर सांगते.
सांगते ना.
सांग मग काय घेतला?
चार वरस ना प्यार भुली गया म्हणा यार.
नवीन नवीनच अँटिक पीस आणते तुम्ही.
मग नाही ना साडी आहे ना.
आ वा वा, चार वरीस ना प्यार भुली गया म्हणा यार.
हा हा
वा वा वा, मला आवडली साडी, आवडली आवडली.
आवडली का? तुझ्या साडीचं नाव काय आहे मावशीबाई?
चार वरीस ना प्यारा.
हो
आपल्या साडीचं नाव प्यार के जी करने की जरूरतच नहीं है मेरे को.
काय
हा आपोआप भजे बाबा तर मिस कॉल मारता सगळं काही जागेवर येतं मला.
मावशीबाई?
तुमचा चार वरीस ना प्यार तिकडच जाऊ द्या, तुमचा चार वरीस ना प्यार असे रडत बसा मग. हा तोंड नको तसं करू माकडा आणि सांग माल काय घेतला झालं का?
मला सांगितलं मी सिंगार बाजारी कशी जाते?
शिंगार कशी ग?
साध आणि सरळ.
वा वा, चला पोरींनो. हा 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 नमस्कार बाई, काय माल घेतला?
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतलं ताक, माझं मन आहे पाक.
वा वा, इकायला घेतला ताक. तुझं मन आहे पाक.
ती ना खौर टोपीवाला बाबा आहे ना, त्याच्या खाली जाऊन वाक.
हा मी अरे बापरे, खुशाल हसू लागले तुम्ही बी.
काय जुनं नातं आहे का तुमचं?
बापरे, जुना खटका आहे माझा.
असं आहे का?
हा, आपला आपला जुना माल आहे तो.
अगं काहीतरी बोल ना मग.
हा डार्लिंग, I love you. कसे हसू लागले पाय ना गालातल्या गालात.
पाय ना.
हा, I love you का आईला घेऊन येऊ?
ऐ कशाला ग?
I love you, I love you.
हा अशी बोल ना मग.
हा, शिंगार ग, पायात पैंजण, हातात बांगड्या, पोटाला लाली, डोळ्यात काजळ, कंपाळी टिकली.
शिंगार ग, पायात पैजण, हातात बांगड्या, हॉटेल लाली, गळ्यात काजळ, कंपाई टिकली. माझ्या साडीचं नाव
काय ग साडीचं नाव?
आता लगेच सांगू?
हा,
आता लगेच सांगू?
तुम्ही काही एकाच गाडीत बसून आले दोघी?
हा,
अरे आता सांग ना आहे पोरी.
इथं करता का पुढे चालता?
काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आता तुझी मर्जी भाऊ, मला काय सांगते कुठं बी कर.
अगं अगं नवीन कंपनीची नवीन साडी आहे.
हा, साडीचं नाव आहे का?
हा हा, काय ग?
इथं करता का पुढं चालता? आपल्या साडीचं नाव. हं.
वाव, काय भारी साडी आहे मग.
वाव या वाव वा वा. बाई साडी इकडे आहे, तिकडे पुष्पाश्रीने पाहिलं पाहिजे.
ऐ, तुझ्या पुष्पा थिरी कोण पाहू राहिला?
इकडं साडी.
अगं तुझ्या साडीचा काठ पाहत होती ग.
हा, काटच पाय, दुसरे काट नको पाहू, हे काट पाय.
तुझ्या साडीचं नाव काय ग?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आपलं साडीचं नाव तुरीत करता का कपाशी चालता?
काय ग? ऐ,
कशी साडी, कशी साडी?
एकच नंबर
हा, एकच नंबर माल घे तुम्ही बी.
भारी. मग झालं शिंगार.
हा झाले.
बाजारी काय जाते?
कशी ग?
साधी आणि सरळ.
चला पोरींनो, चला बरं.
अगं नमस्कार मावशी.
नमस्कार बाई, नमस्कार.
मावशी मी काय घेतलं ना, मी काय घेतलं दूध.
अहो काय बाई? ओ बापरे, लगेच दूध
दूध दूध
गेल्याच महिन्यात आटली होती, लगेच कसं काय फुटली ती?
सावड पटले. अगं माझ्या गाईन म्हशींचं दूध.
हा, स्वतःच्या मालकी हक्काचं दूध घेतलं का?
हा, शिंगार, पायात म्हणजे हातात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग मावशी.
हा, शिंगार, मी ते हातात बांगड्या, पोटाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात शेंबूड.
अगं फुले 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 फुली फुली
हा, नाकात घातली फुलली. आता नीटच धर बाजारची गल्ली, नाही तर मध्येच कुणी करून वल्ली.
कशाला?
बाई माणूस एक गाजेचं भांडं असतं बाई, जाताना खालीमान घालून जायचं, येताना खालीमान घालून यायचं, कुणाकडे पाहायचं नाही, कुणाकडे बघून हसायचं नाही.
हा हो मावशी, खरं खरंच बोलली का बाई तू.
मला तेच म्हणायचं होतं. हा हा,
मावशी नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला,
काय झालं?
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
आणि मी काय बोरी दैवाच्या सरपंचाच्या नावाचं लावलं?
मावशी मी माझं नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते, तू कोणाचं नावाचं लावते का?
हा, ते काय म्हातारा आपलं तिकडे बसेल कसं आहे, निबारगडी का नाही आता?
कोणता म्हातारा?
हे पाय ना टोपीवाला.
तो टोपीवाला
हा, दोन खटके आहेत आपले, ते एक आणि हे एक रे, एक पांढरा ड्रेस.
कोणती हे?
दोन खटके आहेत.
अगं बाय बाय, चष्मा काळा टोपा खाऊ लागला ग.
बायाचं नाव कसं सांगितलं
डे नाईट चालू राहतं आपली गिरणी
असं आहे का मावशी?
हो
तुझा नवरा बाई लई हौशी लई हौशी लई हौशी लई हौशी.
लय आवशी ना.
पाय ना कसं पुढे बसला तुला पाहायला मावशी.
बघ ना बघ ना.
एक सोडून दोन दोन नवरे आले का बाई तुझे वाले. बाई तो बी तो बी दोघं सारखेच बसले बाई तुझ्या पायाला है ना.
हो हा तो शेक खाता एवढं तेवढं जाऊ लय शेक खाता ते.
लई पाप लावतो तुला, लई शका आता लई मारतो बी ना
हा जाऊ दे, मारता पण तेवढं प्रेम बी करता. चांगले तसं कर, जास्त बोलू नको इथं, नाही तर घरी नेऊन खूप चाटतील मला तू.
असं आहे का मावशी?
नको बोलू. हो
तुझ्या नवऱ्याचं नाव काय बाई? नाव मला सांगू नाव
एकाचं नाव शाहरुख खान, एकाचं नाव सैफ अली खान.
काय भारी नाव आहे. काय नाव आहे? शाहरुख खान आणि सैफ अली खान.
शाहरुख खान, सैफ अली खान. हा हा
आणि तुझं का मावशी
ती त्यांची दीपिका पादली कोण,
असं कोणतं नाव ग?
दीपिका पदुकोण, दीपिका पदुकोण. कधी मध्ये मला ते लाडाना सनी लिवानी म्हणतात.
काय म्हणता?
सनी लिवानी. बापरे यांना काय कळलं काय माहिती.
संजीवानी.
हा कधी मध्ये मिया खलिफा बी म्हणतात.
चांगले नाव आहे बाई मावशी तुझी वाले.
हा बाई.
मावशी काय साडीचं नाव?
हो काय का साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
हा
कुछ कुछ होता है,
कोचून कोचून होत आहे.
कुछ कुछ होता है.
आपल्या साडीचं नाव मेरे को कुछ नहीं होता है.
काय? अगं बाया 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 मावशी, तुझा नवरा लई हौशी लई हौशी बाई.
आ बघ ना
पाहिलं किती वाडी साडी आणली का बाई?
बघ ना,
पाय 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 मावशी.
पाय तूच पाय तूच पाय, मी पाय गई.
ए आत्या, पाय इथं पण फुल,
आओ इथं बी फुल, इथं पण फुल, इथं पण फुल, इथं बी फुल, इथं बी फुल आहे, इथं बी फुल आहे.
इथं पण फुल. मावशी लवकर बोलत जाय ना. मावशी बाजार कसं जाते? साधी आणि सरळ.
चला ये पोरींनो, चला बस.
ए चला वाली मावशी, सगळ्या पोरीला विचारलं तुझी बम सांग मावशी, तू नेसलं काय, टोचलं काय, घातलं काय मावशी शिंगार.
हा आता तुम्ही एवढा चांगला चांगला माल घेतला, माझ्या म्हातारी बाईला कोण विचारणार आहे आता?
मावशी तू आमच्या सगळ्यात म्हातारी बाई आहे, काहीतरी माल घे मावशी आणि आमच्या सगळ्या बाजारी मथुरेला चाल.
हा बाई मी माल घेते श्रीखंड,
माल घेते श्रीखंड.
माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझी ब्रह्मांड?
ए मावशी, ही जे पब्लिक सगळे हसली ना, याला जाव आहे तुझी परबंड, मला नको जाऊ.
हो हा तेच नाही काय दाखवतो, तेच ना भजे तेच म्हणा पाय काय
हा
चला चला दिवाळी चला.
चलायचं दे चला.
घ्या हलवा, घ्या लोणी, घ्या तुंप, घ्या दही, घ्या बावा,
अगं मी म्हणतो थांबा.
घ्या श्रीखंड.
ए श्रीखंडवाली, अगं ए,
खवा, घ्या लोणचं, घ्या कोणी लोणचं,
हे भाऊ खालचं.
घ्या हलवा, घ्या मावा,
ए हलवावाली, अगं मी म्हणतो थांबा,
घ्या बासुंदी, घ्या कोणी श्रीखंड, घ्या खवा, घ्या श्रीखंड, घ्या तुंब, घ्या मावा,
अगं मी म्हणतो थांबा.
ये रे भाऊ लेंड खजूर.
घ्या ताक. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, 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 bye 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 bye.
काय झालं तुला ओरडायला?
अगं मावशी, अगं याच्या आणि माझी ओळख नाही, पाळख नाही, कधी घरी येत नाही, जात नाही, बसत नाही, उठत नाही.
हा
अगं हलकट मेल्या मुर्दाला कधी 5 रुपयाचा चहा सुद्धा पाजला नाही. बाई बाई, आला आला आणि माझा नाजूक हात धरला ग ग ग ग.
म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही,
हो ना ग,
कधी घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, बोलणं बी नाही चालणं बी नाही, हे बी नाही ते बी नाही, चहा नाही पाणी नाही.
हो ना. अगं मावशी, अगं काय ग, अगं मावशी,
म्हणजे आला आला डायरेक्ट हात धरला.
हा धरलं बाई.
अगं एका परपुरुषाने तुझा एका बिगर ओळखी माणसाने तुझा हात धरला, तुला काही राग बी घेतो का नाही?
येतो ना ग, म्हणून तर तुला सांगितलं. अगं मावशी, अगं मावशी, तू शाली सुद्धी सांग ना बाई.
रागात बोल.
काय बोलू?
ए नालाय का,
ए नालायक ग, ए बेशर्म्या, अरे लाज कुठे ठेवली?
ए बेशर्म्या, अरे लाज कुठे ठेवली? गड्यावानी गडी पाण्यावानी फळकन मुत होतो.
गड्यावानी गडी, अगं त्यानं काय तुपाची धार लाव का ग?
जरा एक मिनिट. ए भाऊ पोरीचा हात सोड माझ्या, पोरीचा हात सोड माझ्या.
नाही सोडणार,
ए भाऊ, ए पोरीचा हात सोड माझ्या.
नाही सोडा सांगितलं ना. मुकरदम मुकरदम
सोडणार आहे हात भाऊ.
नाही सोडत.
नाही नाही.
हा
बाई बाई, आता तर धरलं तर सोडायचं नाहीच म्हणतो बाई.
जरा बाजूला एक मिनिट. अरे यार उसका हात सोड रे मेरे पिट्ट्या.
नाही का
किती खाऊ घंट्या सोडणार आहे ना भाऊ, हात सोडणार. पोरीचा त्रास होतोय पोरीला.
तुला ऐकायला कमी येतं का? नाही सोडा सांगितलं ना.
अरे भाऊ तो हात धरला पण धरण्याची जागा चुकलास रे.
जागा चुकलो.
बाई माणसाच्या जातीला कुठं धरावं काय धरावं याची तुला अजिबात अक्कल नाही.
<laughs>
याकडे दात काय काढ लागले काय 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 काय. हात सोड.
मग तुम्हाला शिकवून दे ना.
शिकून देऊ का?
हा
रात्री 12 नंतर ये माझ्याकडं.
कशाला
आपल्याकडे फक्त नाईट क्लास चालू राहतो. दिवसभर मी आडी पडेल राहते भाऊ. सोडणार सोड मार सोड.
सोडू इथं? सोडू. हा सोडला.
धरू नाही तर
काय झालं का?
पदर धर रे, पदर धर.
कुठं निघाल्यात?
बाजारला
कुणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या,
तुझ्या गवळणींवर लयच लोड पडेल दिसतो का नाही?
हो ना बाई, काय करती?
आमच्या नवऱ्याच्या उपमाना.
तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने?
हा
तुला माहिती नाही का
काय
काय ग?
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथं उभा आहे म्हणून?
अगं आई ग, बाई बाई बाई, काय म्हणतो का हा?
नवऱ्याचा नवरा डबल नवरा.
ए मावशी, अगं तुला नात्याचं पुस्तक चांगलं माहिती आहे ना?
हा हा, मग नात्याचं पुस्तक मला चांगलं माहिती.
आणि नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्यात कोण का हा?
नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्यानं मला वाटतं तू आमचा चुलत भाऊ तर नाही?
नाही.
अरे नवऱ्याचा नवरा डबल नवरा झाला ना.
डबल नवरा मला हाय बाई नवरा, तूच घे करून डबल नवरा.
तरी म्हणलं सकाळी सकाळी पहाटे पहाटे डबल गुदगुल्या कोणी केल्या होत्या काय माहिती. कोण आहे रे भाऊ तो, कोण आहे बरं?
पायाच्या नाकापासून तो डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्ती कोणाची आहे म्हणून.
बघ काय म्हणतो, पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नाकापर्यंत ओळख म्हणतो.
काय म्हणतो का?
ही मुतारी कुणाची?
अय चावट मुतारी नाही, मुरती मुरती आणि उलटी पालटी मुन्सिपाल्टी झाली ना ग मावशी.
काय झालं माहित नाही बोल.
आता उलटी पलटी मुन्सिपाल्टी झाली ना ग मावशी.
काय झालं उलटी पालटी काय केलं मी?
असं अगं नका गेल्या वर केस आले खाली म्हणजे काय केलं?
काय केलं? अरे हा, ते म्हातारपणात काय झालं, नख गेले वर केस आले खाली.
वरती वरती.
तेच ते वरती. कोण आहे तू? मारू नको.
ओळखलं नाही?
अरे तुला ओळखलं असत मी सोडलं असतं का?
काय
काहीतरी बोलले चालले असते, चहा पाणी केला असतं ना.
या गोकुळात राज्य कोण करत?
देशी दारूवाला.
देशी दारूवाला नाही, नंद राजा.
हा नंद राजा.
नंद राजाला मुलं किती?
दोन.
थोरला धाकला तोच मी आहे.
थोरला तो बळीराम, श्रीकृष्ण. गरीब आहे, गरीब आहे.
गिरधारी
काय कोणाचं काय धरी?
मुरारी
हा हा बन्शीवाला.
बन्सीवाला मीच तो आहे.
कोण? अरे वय रे घरी एका टोल्यात मुतवी ना मी तुला, आपली रागाची चिळकंडीले बेकार आहे माझी. जाय वय. देव देव म्हणावं कुणाला काय बी उठून सुटून कुणी देव म्हणावा. तुका माझ्या काळ्या निळ्या पुरी पाहून फापरला रे. अ भाऊ, अ भाऊ इकडं पाय ना. कालच आम्ही कुंजवनात कृष्ण बघितला, तो कसा होता सांगा.
कसा?
आपण काल बघितला तो.
ए मावशी, काल आपण कुंजवनात पाहिलं तो कृष्ण कसा होता का?
हा सांग याला.
काय सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा,
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या याचे डोळे पाय जनलेल्या कुत्रेसारखे,
बघ ना, विटेवरती उभा, कटेवरती हात, पायी पद्म,
विटेवरती उभा, कटेवरती हात, पायी पद्म, याच्या पायावर कुत्र मुतलेले वगैरे सगळे. वास मारू लागला.
मुखी रत्न, मुखी रत्न,
मुखी रत्न, बेंबी हिरा,
बेबी हिरा, कमरेला पितांबराचा शेला,
कमरेला पितांबराचा शेला.
डोक्यावर शोभणार मुकुट.
त्याच्या डोक्यावर मुकुट होता, याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय मला जरा.
मावशी, आणि त्या मुकुटाला शोभणारा मोत्याचा तुरा.
हा हा मोत्याचा तुरा आणि याची केस पाय कोंबडीच्या तुऱ्यावानी ताड झाली. काय
अगं देव कोणत्या रूपात येतील याचा नेम सांगता येणार नाही.
देव सगळं रूप घेतील पण तुझ्यासारखी यायला रूप नाही घेणार भाऊ.
ए मावशी, आणि हातामध्ये सप्तसुराची बासरी.
हा हातामध्ये सप्तसुराची बासरी. काय ती बास काय आहे?
बासरी.
बाई कलियुगातली बासरी वेगळीच आहे गं.
अरे वेगळाच आकार दिलाय बासरीला. धर भाऊ ही बासरी तुझ्या जवळ ठेव, माझ्या पोरीपासून दूर ठेवते. तिकडे वय. कोण आहे तुझी माहिती सांग मला, माहिती सांग.
माहिती सांगू? सर्व गवळीने रांगेत उभे राहा.
मुलींनो रांगा.
करा. धरले रे भाऊ, धरल्या.
धरलं का? खांद्यावरती पदर डोक्यावरती घ्या.
खांद्यावरती पदर डोक्यावरती घ्या. इदारे त्यांनी.
तू सुद्धा पदर घे.
अरे भाऊ, अरे तू अंगाला हात लावू नको ना, काय करतो?
मी म्हणतो पदर घे.
अरे भाऊ, अरे तुला बोलत नाही तर तू जास्त हे करू नको, अंगाला हात लावू नको.
का?
अंगाला हात लावायची मी 50 रुपये घेते.
माझं खातं टाकून घे ना.
नाही भाऊ, उधारी बंद आहे माझ्याकडं.
ATM card चालेल का?
ATM machine खराब होऊन जाईल माझं.
PAN card,
ऑनलाईनचा जमाना नाही ते माझ्याकडं. हा, जमा.
आधार कार्ड.
हा, आधार कार्ड असेल तर मग अर्ध तिकीट लागेल तुझं एसटीत बसल्यावर. सांग भाऊ.
माझी माहिती सांगू का?
हा, माहिती सांग.
कुंजवानी हरी तारी तो रेणू नाचती गरी गोपाल हरी वाजवी तो वेणू.
बर.
मावशी, असं असं वाटतं मला की कवा नाटामध्ये घासून उभा असं होऊन गेलेलं आहे मला.
वा वा वा, बोल ना भाऊ, काय काय होतंय?
संस्कृत.
संस्कृत?
हा.
आणि तुला काय वाटलं, मला काय संस्कृत येत नाही?
येतं का तुला? मला सांगून दाखव,
अरे शाही शास्त्र 18 पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिलेत मी. जगातील फार मोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे खुल्ला मागायला येतात.
ए अगं सल्ला म्हणायचं का तुला?
हा, सल्ला मागायला येतात. जगातील फार मोठी सल्लागार बाई मी, पण माझ्या दोनच गोष्टी कमी भाऊ.
कोणत्या ग?
मला एक तर अक्कल नाही, मी कुणाचं ऐकत नाही.
बरोबर आहे, दोन्ही गोष्टी तुझ्या.
पण मला सुद्धा संस्कृती येत. सांगून दाखवू?
सांग ना, सांग.
माईक मध्ये बोल नाही ते असं इकडे येऊन बोल.
सांगून दाखव.
हा, सांगून दाखवते. लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम, आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम, आत्रम पुत्रम मत गबरम सुभाषी शिखरम सपाट भोकम ते ठोकम.
हा.
भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली माऊली.
म्हातारे, मला काहीच कळलं नाही गं, काहीच कळलं नाही.
कळलं बघ, स्वतःला एवढा मोठा श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो आणि याला माझ्या साध्या सुध्या संस्कृतचा अर्थ कळू नये.
ए मावशी, अगं त्याला समजत नसेल तर समजून सांग ना.
समजावून सांगते. लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हटलं गेलं.
खरं लाल कलरचा असतो.
असं लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम म्हणजे काही भक्त अशा आडवे पडून देवाची भक्ती करतात, त्याला लोटांगण म्हणतात. त्याला म्हटलं गेलं आडवीत पडितम. आता उचलीत टांगम, काही भक्त असे एका टांगावर देवाची भक्ती करतात.
हे काय आहे? अशी भक्ती करता
हा, त्याला म्हटलं की अशी नाही करत रे, अशी करतात अशी.
अशी.
एवढं मी माहिती नाही तुला, कोणी देव बनवलं रे तुला? त्याला म्हटलं गेलं उचलीत टांगम. आता ढकलीत लिंगम, ढकलीत लिंगम महत्वाचा मुद्दा.
हा, हे काय आहे? मुद्दा.
आपण जर देवळात गेलो, देवळाला वर घंटा असतो, घंटेला आतून लुळी असती, त्या लुळीला बाबा लिंगाची उपमा दिलेली, त्याला म्हटलं गेलेलं ढकली तर लिंगम.
गेलो, घंटा, लोळी, खरोखर. हा,
आता आत्रम पुत्रम मत घबरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको.
नको.
शुभाशी शिखरम म्हणजे लवकरात लवकर, सपाट बोकम ते ठोकम.
हा, लवकर. हे काय आहे?
हे सांगून दाखव.
इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे भाऊ.
कशी?
आपण जर देवळात गेलो, नारळ फळाला हातात घेतला, त्या नारळाला तीन भोकं असतात, तीनही भोकं सपाट असतात, सपाट असून शेंडीच्या आड असतात.
गेलो, घेतला, हा,
शेंडी का ती तुला शेंडी?
कशाची?
नारळाची शेंडी.
हा, नारळाची शेंडी.
त्याला म्हटलं गेलं सपाट भोकम दे धोकम, भजे गोविंदम भजे गोविंदम माऊली माऊली माऊली. कसं वाटत तुला?
लय हुशार आहे का म्हातारे तो.
हा भाऊ, दरवर्षी मी पंढरीला पायी यात्रा जाते ना, दिंडीमध्ये, दिंडीमध्ये जाते मी.
दिंडीत
हा, वारीमध्ये पंढरपूरला.
वारी बाई
हा, पायी यात्रा. हा, चालू वर्षी येतो माझ्यासोबत.
कशाला?
दोन चार मुक्काम पडले तर पडले वाळवंटात आपले.
राधे चल माझ्या गावाला जाऊ.